आणि इकडे कोल्हापुरात विसर्जन मिरवणूक मार्गावर महाद्वार रोड इथं पुढारी समूहाचा बूथ उभारण्यात आलाय आणि प्रत्येक मंडळाला विडा आणि नारळ देऊन त्यांचा सत्कार केला जातोय. पुढारी माध्यम समूहाचे चेअरमन आणि समूह संपादक डॉ.योगेश जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत.
Pudhari News सुरू झाल्यानंतरचा हा दुसरा गणेशोत्सव. आपण सुरुवात केली 28-29 ऑगस्टला 2023ला सुरुवात केली आणि आता आपला हा दुसरा गणेशोत्सव आहे.
होय.
आपले प्रतिनिधी शेखर पाटील आपल्या समवेत आहेत. शेखर, काय राग काय रंग आहेत कोल्हापूरच्या गणेशोत्सवाचे? आपण आता बघतोय आपल्या समूहाचे मुख्य संपादक समूह संपादक योगेश दादा आहेत आणि त्यांच्या समोर मावळा कला दाखवतोय त्याची. काय सांगाल कोल्हापूरच्या गणेशोत्सवाचे रंग आमच्यापर्यंत पण पोहोचवा.
प्रथम तर आपल्याला माहिती आहे सकाळीच गणेश मिरवणुकीला, विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे.
हो
सकाळच्या सत्रामध्ये विशेष करून कोल्हापुरात पारंपरिक पद्धतीनं या ठिकाणी वाद्यांच्या माध्यमातून गणेश विसर्जन मिरवणूक जी आहे ती पार पडते. आणि आता ही आपण दृश्य जी पाहतोय ती कोल्हापुरातल्या महाद्वार रोडवरची आहे, ज्या ठिकाणी आपल्या दैनिक पुढारीकडून प्रत्येक गणेशोत्सव मंडळाला या ठिकाणी सन्मानित केलं जातं.
हो
त्यांना पान सुपारी विडा देऊन खरं तर या ठिकाणी त्यांचा स्वागत जे आहे ते या मिरवणुकीमध्ये केलं जातं. योगेश जाधव साहेबांनी आता काही वेळापूर्वी अनेक मंडळांचं जे आहे ते स्वागत देखील केलेलं आहे. आपण हे दृश्य देखील पाहतोय. खरं तर कोल्हापूरच्या मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे कोल्हापुरातील हा महाद्वार रोड परिसर आहे. या महाद्वार रोड परिसरामध्ये जेव्हा अनेक गणेश विसर्जनासाठी मंडळ येत असतात ते अनेक विविध देखावे जे आहेत ते सादर करत सकाळच्या वेळी खरं तर जात असतात.
हो
सायंकाळच्या वेळी मात्र चित्र यात महाद्वार रोडचं वेगळं असतं, कारण या ठिकाणी डॉल्बीच्या ठेक्यावरती नाचणारी तरुणाई मोठ्या प्रमाणात दिसत असते. मात्र सायंकाळपर्यंत हा पारंपरिक पद्धतीनं विविध संदेश देत देखावे सादर करत ढोल ताशे असू देत, धनगरी ढोल असू देत, अनेक जण तर शिवरायांचे मावळे बनून या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये सकाळपासून पाहायला मिळतात.
हम्म हो
तर हे सगळं सकाळच्या सत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पारंपरिक पद्धतीनं मिरवणूक जी आहे ती कोल्हापूरमध्ये पार पडत असते.
हम्म
मात्र संध्याकाळी हे चित्र वेगळं असणार. मात्र हे परंपरा जी आहे ती कोल्हापूरकरांनी जपलेली आहे. मोठ्या प्रमाणात गेल्या अनेक वर्षांमध्ये डॉल्बीचा ठेका जो आहे तो पाहायला मिळत होता, मात्र त्यामध्ये आता घट देखील झाल्याचं प्रसंग या ठिकाणी पाहायला मिळते.
हो
अनेक जण डॉल्बीला फाटा देत पारंपरिक पद्धतीनं अनेक वाद्य जे आहेत ते या ठिकाणी विशेष करून लेझिम जे आहे ते महिला वाजवताना या ठिकाणी पाहायला मिळतात. कधी या ठिकाणी महिलांचा प्रतिसाद मोठा मिरवणुकीमध्ये नसायचा, मात्र सकाळपासून आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात महिला देखील मिरवणुकांमध्ये सकाळपासूनच पाहायला मिळतात. त्यामुळे उत्साहात गेल्या 10 दिवसांपासून हे बाप्पाचं खरं तर आपण स्वागत केलं होतं, मात्र आता त्याला निरोप देताना खरं तर सर्वच कोल्हापूरकर जे आहेत ते आता आपण या ठिकाणी पाहायला मिळते.
हो
सकाळपासून उत्साहाचं वातावरण देखील आहे आणि गणपती बाप्पा मोरया आणि पुढल्या वर्षी मात्र लवकर या अशा पद्धतीच्या घोषणा सुद्धा प्रत्येक जण हा निरोप देत असताना देखील देताना पाहायला मिळतात.
धन्यवाद शेखर, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आणि वेळोवेळी आपण कोल्हापुरातले रंग सुद्धा पाहूयात गणेशोत्सवाचे. धन्यवाद.